महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेला पक्षांतर्गत संघर्ष म्हणून ख्याती असणाऱ्या फडणवीस खडसे वादाला आता तिलांजली मिळण्याची शक्यता आहे. कारण एकनाथ खडसे यांनी मंगळवारी रात्री अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा झाली आहे. या बैठकीवेळी इतरही काही महत्त्वाचे नेते तेथे उपस्थित असल्याची माहिती सूत्रांद्वारे समोर आली आहे. राज्यात दोन हजार चौदा मध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर काही महिन्यांमध्येच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यात संघर्ष सुरू झाला होता. या संघर्षाने मध्यंतरीच्या काळात खालचं टोक गाठलं होतं. मध्यंतरीच्या काळात खडसे भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून पुन्हा भाजपमध्ये परतणार असल्याची घोषणाही केली होती. मात्र फडणवीसांचा भाजप पक्ष संघटनेवर प्रचंड वचक असल्याने एकनाथ खडसे यांचं भाजपमधील पुनरागमन लांबलं होतं. मात्र एकनाथ खडसे मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अचानक सागर बंगल्यावर दाखल झाले. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये आमनेसामने चर्चा झाली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यातील राजकीय संघर्ष संपण्याची चिन्ह.